एक फेब्रुवारीपासून राज्य शासनाने एस टी दर वाढवले आहेत, तर या अन्यायकारक दरवाढ विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने कुरुंदवाडा या शहरांमधील बसस्थानकामध्ये चक्काजाम आंदोलन करून एस टी बसेस अडवल्यात आणि आंदोलन केले. आज कुरुंदवाड शहरातील एस टी बस आगारामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख वैभव उकळे आणि तालुका प्रमुख संजय अनुशेष यांच्या नेतृत्वाखाली एक फेब्रुवारीपासून एस टी बस दरामध्ये वाढ होणार आहे. या निषेधार्थ चक्काजाम आंदोलन केलं आहे. यावेळी शिवसैनिक आणि महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक दयानंद मालवेकर, आप्पा भोसले, विजय गायकवाड यांच्यासह अनेक शिवसैनिक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पन्नास टक्के महिलांना सवलत देतो म्हणताय आणि दुसऱ्या बाजूला पंधरा टक्के तुम्ही भाडेवाढ करताय. त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांची जी दळणवळणाची व्यवस्था आहे ती एस टी आहे आणि एस टी स जीवनवाहिनी तुम्ही अशा वेगळ्या पद्धतीने दरवाढी करून जर या ठिकाणी जे सर्वसामान्यांचं जर येणं वाहतूक किंवा गावाला जाणं, त्यांच्या कार्यक्रमाला जाणं जर तुम्ही महागडं करून ठेवत असाल तर याला विरोध म्हणून आमचा पक्ष या ठिकाणी आंदोलन करतोय आणि कोणत्याही परिस्थितीत ही भाडेवाढ आम्ही स्वीकारणार नाही. जर भाडेवाढ लादण्याचा प्रयत्न केला तर शिवसेनेच्या वतीनं याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून ही भाडेवाढ रद्द केली जाईल. त्यामुळं कोणतीही भाडेवाढ होऊ नये ही आमची मागणी आपण मान्य करावी ही विनंती करतोय आणि थांबतो.
पूर्ण महाराष्ट्रभर एस टी डेपो चक्का जाम अशा पद्धतीचं आंदोलन पुकारलं आणि या आंदोलनाचं कुरुंदवाडमध्ये आम्ही एक चक्का जाम करायचं यासाठी आम्ही इथं सगळेजण जमलेलो आहोत. एक फेब्रुवारीपासून जी भाडेवाढ केली या भाडेवाढीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं त्याला विरोध आहे आणि हा विरोध जोपर्यंत भाडेवाढ कमी होत नाही तोपर्यंत राहणार आहे. एकीकडे शासन मोठमोठ्या लोकांना, उद्योगपतींना पैसे माफ करत आहे आणि दुसरीकडे सर्वसामान्य गोरगरीब लोकांची जी जीवनवाहिनी आहे एस टी यात भाडेवाढ करत आहे. महिलांना अर्ध तिकीट या भाडेवाढ करून आणि पैसे उकळायचं, इलेक्शनच्या वेळेला नवीन नवीन आश्वासनं द्यायचं, नवीन नवीन जुमले करायचं, पैशाचं आमिष दाखवायचं आणि मतं घ्यायची आणि निवडून आल्यानंतर परत ही भाडेवाढ करायचं आणि लोकांच्यावर अन्याय करायचं. असं हे निर्दयी सरकार, या सरकारचा प्रथमतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून मी याचा निषेध करतो आणि या पुढचं आंदोलन उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली जसा आदेश येईल त्या पद्धतीनं आम्ही आंदोलन करू असं मी आज या पतंगे साहेबांना, डेपो मॅनेजर आहेत त्यांना निवेदन देऊन सांगतो, त्यांनी आमच्या भावना वरपर्यंत कळवाव्यात आणि हे भाडेवाढ रद्द करावी हीच आपणास विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.